नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना आपण कोंबडी बसवणार आहोत. तर आपल्याकडे 60-70 अंडे आहेत, 3 कोंबड्या बसतील एवढे अंडे आहेत आपण. पण आपल्याकडे कोंबड्या नाहीत खूड, एकच सध्या कोंबडी खुड आहे, तेवढीच आपण बसवणार आहोत. आणि आपण हे सगळे मोठे मोठे अंडे निवडून घेणार आहोत. जे पटड्या पहिल्यांदा अंडे द्यायला लागलात ना अंड्यावर आलेल्या, तर त्यांचे नाही अंडे घ्यायचे. तर मोठे मोठे अंडे सगळे निवडून घेतलेले तर. आणि असं बरे म्हणजे बरेचसे व्हिडिओ पाहिलेले तुम्ही की कोंबडी बसवताना असं त्याच्या खाली थोडंसं असं त्या घमिलामध्ये हळद टाका, कापूर टाका, हे टाका, ते टाका, काहीसुद्धा गरज नाही. मी माझ्या आजीचं आईचं बघत आलेले, तर अशा पद्धतीने बसते ना आपले. बघा 21 दिवसाच्या नंतर सगळे पिल्ले निघलेले असतील, एक दोन अंडे खराब होतील, नाहीतर आपले सगळे पिल्ले निघतील. आणि 21 अंडे आपण घातलेले तर कोंबडीच्या आपण हे करायला. आणि हे जो वैरणीचा जो पाला असतो ना, तर त्याच्यात हे केलेले. आणि जमिनीत खड्डा करून जरी हे केलं ना आपण बसवलं ना तरी पण पिल्ले निघतात. पण आता सध्या पावसाळ्याचे दिवस येतात थोडे, तर ओलसर पण आहे जमिनीत, त्याच्यामुळे हे मोठं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही घमेलं हे असं पण घेऊ शकता. आणि असं पोतडं जे असतं ना पोतं, ते पण हे केलं तरी चालतं. पाला असा ओला असेल किंवा पावसात भिजला असं पोतं जरी असलं ना तरी चालतं. तर हे वैरणीचा पाला घेतलेला. आणि अंड्यावर कोंबडी हे करताना ठेवताना ना उगाच 2 मिनटं थोडीशी शांत कोंबडी करायची, जी ओरडत असते कालवा करत असते, तर थोडं 2 मिनटं हे करून ठेवायची आणि नंतर मग झाकून ठेवायची. अशा पद्धतीने झाके 2 झाकलेले इथं. तर व्हिडिओ आवडत तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल.